नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चमचमीत झणझणीत आणि गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी. ही भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटेल. ज्या व्यक्तीला भूक नाही ती व्यक्तीसुद्धा वासानेच ही भाजी खायला तयार होईल, एवढी छान होते. खूप कमी मसाले आणि साहित्य वापरले आहे ही भाजी बनवण्यासाठी, तरीसुद्धा चवीला अप्रतिम लागते. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर शेंगा आपण ह्या सोलून घेणार आहोत, त्याची साल काढून घ्यायची आहे. जेव्हा बाजारातून शेंगा आणल्या होत्या तेव्हाच मी कट करून एका डब्यामध्ये ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये. तुम्ही जर तसं केलं नसेल तर सर्वात अगोदर शेंगा तुम्हाला कट करून घ्यावे लागतील. इथे मी ऑलरेडी कट केलेल्या शेंगा आहेत, याचे आपण साल काढून घेणार आहोत. ही मी 2 व्यक्तीसाठी भाजी बनवत आहे, त्यामुळे शेंगाचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तुम्ही जेवढ्या व्यक्तीसाठी भाजी बनवता त्यानुसार प्रमाण घेऊ शकता. याची अशी साल काढून घ्यायची आहे, जास्त पण साल काढू नका, कारण सालीमध्ये सुद्धा छान असे गुणधर्म असतात आणि जास्त साल काढली तर ती शिजताना शेंग खूप जास्त चिकट होते आणि खायला मजा पण नाही येत. शेंगा निवडताना 2 गोष्टीची काळजी घ्यायची, ती म्हणजे की शेंग ही जास्त बारीक पण नको आणि जास्त जाड पण नको. खूप जाड असेल तर ती आतमध्ये थोडीशी करवट लागते आणि शिजताना पण खूप वेळ लागतो, आणि खूप बारीक घेतली तर तिच्यामध्ये मध नसतो, ती खाण्यामध्ये अजिबात मजा येत नाही. त्यामुळे मीडियम साईजची शेंग घ्यायची आहे. सर्व शेंगाची अशी साल काढून घ्यायची आहे. वरची वरची जी साल आहे ती काढून घ्यायची, जास्त मधली काढायची गरज नाहीये. याच पद्धतीने सर्व साल काढल्यानंतर आपण या शेंगा स्वच्छ अशा धुवून घेणार आहोत. शेंगांची साल काढून तयार आहेत. आता आपण एक वेळेस हे वॉश करून घेऊ. धुतल्यानंतर आपण या शेंगा शिजून घेणार आहोत. छान अशा धुवून घेत आहे मी. आता इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी 1 चमच तेल टाकत आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण शेंगा परतून घेणार आहोत. 1 ते 1.5 सेकंदासाठी शेंग ही परतून घ्यायची आहे, जास्त वेळ परतायची गरज नाहीये. त्यामध्ये आपण पाणी टाकून या 70 ते 80% शिजून घेणार आहोत. चम्मचने एक वेळेस परतून घेणार आहोत आणि शिजण्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे 1 ग्लास. तुम्हाला जर शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवायचं असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यावे लागेल. आता यामध्ये हळद घालायची आहे पाव चम्मच आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण छान असं शिजून घेणार आहोत.
थोड्या वेळाने चेक करून बघायचं शेंगा शिजल्या आहेत का ते. याला उकळी आलेली आहे. एक वेळेस आपण चेक करून बघू. शेंगी थोडीशी कडक वाटत आहे. अजून 5 मिनिट आपण हे शिजू देणार आहोत. 5 मिनिटांनंतर परत एक वेळेस चेक करायचं आहे. चम्मचने एक वेळेस आपण चेक करून बघणार आहोत. गरम असल्यामुळे हात भाजू शकतात. शेंगी मऊ झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि हे साईडला ठेवायचं. तुम्हाला याचं सूप बनवायचं असेल तर शेंगा साईडला घ्या आणि हे सूप एकाच गाळणीने गाळून घ्यायचं. याच पद्धतीने सूप तयार करता येते. आता आपण यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमच तेल आहे. तेल गरम झाल्यानंतर कांदा त्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. एक जाडसर असा कांदा घेतला होता मी, असा पतला पतला कापून घेतलेला आहे. काळसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा जर जास्त भाजला नाही तर भाजी थोडीशी गुळमट होऊ शकते. जेवढा छान कांदा भाजाल तेवढी छान चव येते भाजीला. एक आपण प्लेटमध्ये काढून घेऊ हे. याच तेलामध्ये आपण खोबरं सुद्धा भाजून घेणार आहोत. एक खोबऱ्याचा तुकडा होता छोट्या आकाराचा, तो मी पातळ आकारामध्ये कट करून घेतलेला आहे आणि तेलामध्ये परतून घेणार आहोत आपण. तेल हे गरम आहे त्यामुळे खोबरं हे आपलं खूप लवकर भाजलं जाईल. हे पण काळसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. चम्मचने असं मिक्स करत राहायचं म्हणजे हे करपणार नाही. खोबऱ्याचा रंग बदलला आहे. आता आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊ. ज्या प्लेटमध्ये कांदा काढला होता त्याच प्लेटमध्ये सुद्धा हे काढून घेणार आहोत. याच तेलामध्ये आपण लसण अद्रक सुद्धा भाजून घेणार आहोत. कढईऐवजी तुम्ही तव्यावरती सुद्धा हे भाजू शकता. तव्यावरती खूप इझिली भाजता येते, कढईतून असं काढायला थोडंसं अवघड जाते. लसण आणि अद्रक भाजून घ्यायचं आहे. 7 ते 8 लसणच्या पाकळ्या आहेत, 1 इंच अद्रकचा तुकडा आहे. सोनेरी रंग येईपर्यंत हे परतून घेणार आहोत, म्हणजे याचा कच्चापणा राहणार नाही यामध्ये. आता आपण यामध्ये खसखस भाजून घेणार आहोत. याचबरोबर धने सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. 2 चमच धने आहेत, त्याच प्लेटमध्ये हे काढून घेणार आहोत. धने भाजल्यानंतर खसखस सुद्धा भाजून घ्यायची आहे.
मी इथे 2 चमच खसखस वापरलेली आहे. खसखस भाजल्यानंतर कोथिंबीर भाजून घेणार आहोत. या वाटणापासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवू शकता, खूप छान होतात. तेल गरम असल्यामुळे लवकर भाजलं जाईल हे. खसखस भाजल्यानंतर त्याच प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर यामध्ये आपण परतून घेणार आहोत. कोथिंबीर 1 ते 2 मिनिट अशीच परतून घ्यायची आहे. कढई गरम असल्यामुळे ही भाजली जाईल. आणि हे वाटण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तुमच्याकडे सिलबट्टा असेल तर त्यावरती सुद्धा हे तुम्ही वाटून घेऊ शकता. मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमच तेल आहे. मोठ्या चम्मचने तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त लागतंय भाजीसाठी. त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकायचं आहे आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालणार आहोत. आता आवश्यकतेनुसार पाणी घालून मी याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. थोडंसं वाटण मी ठेवत आहे, जास्त दिसत असल्यामुळे. दुसऱ्या कुठल्या पण भाजीसाठी तुम्ही हे वापरू शकता. हे असंच फ्रीजमध्ये ठेवता येईल किंवा एका डब्यामध्ये सुद्धा काढून ठेवू शकता. आता यामध्ये आपण मसाले घालू. सर्वात अगोदर लाल तिखट अर्धा चमच आहे. तिखट तुम्ही जास्त खात असाल तर प्रमाण वाढवू शकता. पाव चमच हळद आहे, पाव चमच गरम मसाला आहे. जास्त पण मसाले वापरू नका, नाहीतर मसालेदार खूप जास्त भाजी होते, मग ती खावीशी नाही वाटत. त्यामुळे आपण फक्त पाव चमच घेतलेला आहे मसाला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला तेल सुटत आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये शेंगा घालू, ज्या अगोदर आपण उकडून घेतल्या होत्या त्या. शेंगा ह्या आपल्या शिजलेल्याच आहेत, त्यामुळे जास्त वेळ शिजवण्याची आता गरज नाहीये. 2 ते 3 मिनिट असंच परतून घेणार आहोत. आणि जे पाणी होतं ते यामध्ये घालायचं आहे. शेंगा शिजवताना आपण जे पाणी वापरलं होतं तेच पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये खूप सारे फ्लेवर आहेत, शेंगा शिजलेल्या आहेत त्यामध्ये, त्यामुळे तेच पाणी यूज करायचं आहे. झाकण ठेवून मी 5 ते 10 मिनिट ठेवलं होतं मीडियम गॅसवरती. आता यामध्ये आपण ते पाणी घालू आणि एक उकळी येईपर्यंत छान असं शिजून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती.
थोडीशी भाजी घट्ट वाटत आहे, मी पाणी थोडंसं अजून मिक्स केलेलं आहे यामध्ये. आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे. तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता आवडीनुसार. त्याचबरोबर मीठ घालत आहे चवीनुसार. आपण अगोदरसुद्धा पाण्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण आता थोडं कमीच ठेवायचं आहे. मस्त अशी तरी आलेली दिसत आहे. याला एक उकळी येत आहे, तुम्ही बघू शकता. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. आपली झणझणीत रसेदार मसालेदार अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार होईल. गॅस बारीक असल्यामुळे उकळी यायला थोडा वेळ लागतो, पण शेंगा आपल्या शिजलेल्या आहेत.